तर मंडळी, आता इथे घेतलेलं आहे मी एक कप डेसिकेटेड कोकोनट. तर बघा, तुम्ही घरातली कोणती तुमची वाटीसुद्धा घेऊ शकता आणि त्याच्यात तुम्ही पूर्ण मेजरमेंट हे करू शकता. तर आता इथे घ्यायचे आपल्याला एक कप साखर, तर तुम्ही इथे पिठी साखरसुद्धा घेऊ शकतात. आणि अर्धा कप आपल्याला इथे मिल्क पावडर घ्यायची आहे. तुम्हाला जर मिल्क पावडर घ्यायची नसेल तर तुम्ही ते ॲव्हॉइड करू शकतात, पण मी इथे मिल्क पावडर घेतलेली आहे. आणि दोन चमचे आपल्याला इथे साजूक तूप टाकायचं आहे. तर बघा, आपल्याला इथे जास्त तुपाचा वापर करायचा नाही, दोनच चमचे आपल्याला इथे तूप लागणार आहे. तर बघा, आता आपल्याला ही बनवायची आहे खोबऱ्याची वडी. तर आता नवरात्रीचे उपवास चालू आहे. तर बघा मंडळी, आता नवरात्रीचे उपवास चालू आहे, तर बऱ्याच लेडीज अशा आहे की त्या मिठाचे पदार्थ खात नाही, तर त्यांच्यासाठी ही खोबऱ्याची वडी अतिशय चांगली आहे एनर्जी टिकून राहण्यासाठी. तर बघा, आता इथे गॅस मी मीडियम ठेवलेला आहे. तर आपल्याला हे जे खोबरं आणि साखर जे मिल्क पावडर आपण टाकलेलं आहे यात, तर आपल्याला हे सुरुवातीला असं मंद गॅसवरतीच भाजून घ्यायचं आहे. म्हणजे नंतर भाजल्यानंतर याचा कलर हा चेंज होतो, पण सुरुवातीला जर तुम्ही गॅस मोठा करून हे भाजलं तर याचा कलर चेंज होईल आणि हे पूर्ण भाजलं जाणार नाही आणि ही वडी तुमची चांगली जमणार नाही. तर बघा, आता याची क्वांटिटीसुद्धा कमी झालेली आहे, म्हणजे हळूहळू आपलं हे जे खोबरं आहे तर हे भाजलं जातं इथे. तर अशा प्रकारे आपल्याला हे खोबरं इथे हळूहळू भाजायचं आहे. तर बघा, आता इथे आपल्या ह्या सारणाला चांगला ओलावा आलेला आहे. तर मी यात दोन चमचे फक्त दूध टाकलेलं होतं, तर ती व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेली आहे. तर दोनच चमचे आपल्याला इथे दूध टाकायचं आहे, म्हणजे आपलं हे जे सारण आहे तर याला असा थोडा ओलावा येतो आणि जी आपली साखर आहे ते सुद्धा मेल्ट व्हायला त्याला मदत होते. तर बघा, आता असा गोळा आपला हा होतो आहे आणि आपल्या या कढईपासून जेव्हा हा गोळा बाजूला होईल तर तेव्हा समजायचं की आपलं हे खोबरं भाजलं गेलेलं आहे चांगल्या प्रकारे. तर बघा फ्रेंड्स, आता आपलं हे खोबरं कढईपासून थोडं असं सुटायला सुरुवात झालेली आहे. तर अशा स्टेपला आपल्याला आता इथे गॅस बंद करायचा आहे आणि थोडा वेळ हे गॅसवरतीच आपल्याला राहू द्यायचं आहे. आपली कढई तापलेली आहे आणि ते थोडं असं बाजूला झालं, कढईपासून सुटायला लागलं किंवा आपल्याला हा गॅस इथे बंद करायचा. तर ताटाला थोडं तूप लावून आपल्याला हे सारण इथे पसरून ठेवायचं आहे. तर बघा, आता हे गार झाल्यावरती मी यात थोडं ड्रायफ्रूट्स टाकले आहे, त्याच्या वड्या पाडलेल्या आहे. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा.